ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
या महोत्सवास अनेक प्रांतातील साधू संत, महंत व महान तपस्वी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती मठाधिपती श्री धामजी महाराज यांनी बोलताना दिली. गुरुवार दिनांक सोळा रोजी श्री सद्गुरू देवतांच्या प्रतिमेस महारुद्राभिषेक, नवचंडी महायज्ञ, नवदुर्गा व कन्यापूजन तसेच सकाळी नऊला ध्वजारोहण होणार आहे. पुढे अनेक प्रांतातील साधू संत महापुरुषांचे आगमन व स्वागत सत्कार, भजन कीर्तन, दिवसभर महाप्रसादाचं आयोजन आहे. शुक्रवार दिनांक सतरा रोजी पहाटे महारुद्राभिषेक होम व दुपारी भजन कीर्तन आणि मठाधिपती श्री धामजी महाराजांचे दुपारी बारा वाजता विशेष प्रवचनाचं आयोजन. सायंकाळी सहाला भव्य रथोत्सव, शोभायात्रा, सद्गुरूंच्या चरण पादुकांची पूजा व गुरुप्रसादाचे भाविक भक्तांना वाटप होणार आहे. शनिवार दिनांक अठरा रोजी पहाटे महाअभिषेक व होम, दिवसभर भजन आणि कीर्तन, महाप्रसाद व सायंकाळी आध्यात्मिक प्रबोधनाचे प्रवचनाचा कार्यक्रम होईल आणि भाविक भक्तांसह ग्रामस्थांनी कार्यक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन मठाधिपती श्री धामजी महाराज यांनी केलं आहे.
नमस्कार, मी श्री सद्गुरू गणेश्वर अवधूतजी मठ लिंगनूर या मठाचा मठाधिपती परमपूज्य श्री श्रीधाम महाराजजी आहे. आपल्या सर्वांना कळवू इच्छितो की सालाबाद प्रमाणे यावर्षी देखील लिंगनूर या पुण्य पावन नगरीमध्ये सद्गुरूंच्या श्री चरणस्पर्शाने पवित्र झालेल्या या पुण्य नगरामध्ये सोळा, सतरा आणि अठरा मे रोजी स बावीस तेवीस वर्षापासून वार्षिक उत्सव चालत आलेला आहे. गतवर्षी देखील सोळा, सतरा आणि अठरा मे रोजी हा कार्यक्रम अति दिव्य भव्य स्वरूपामध्ये केला जाणार असून या कार्यक्रमाची विस्तारता अशी आहे की सोळा मे रोजी पहाटे सद्गुरूंच्या श्री प्रतिमेस महारुद्राभिषेक तसेच नवचंडी यज्ञाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कारण नारी शक्ती ही अनादी कालापासून पूजनीय असून ती वंदनीय मातृस्वरूपी मातृशक्ती आहे. या शक्तीचं समन्वय आपण जगापुढे एक आदर्श ठेवण्यासाठी आम्ही नवचंडी यज्ञ आणि नवकन्या पूजनाचं आयोजन देखील यावर्षी केलेलं आहे. तशाच पद्धतीने दिवसभर भजन कीर्तन, अनेक साधुसंत महापुरुषांचं आगमन व त्यांचं स्वागत सत्कार, पाद्यपूजन तसेच त्यांच्याकडून अनेक प्रवचनाचे कार्यक्रम अव दिवसभर महाप्रसादाचा कार्यक्रम चालणार आहे. तशाच प्रमाणे ज्या वर्षी सतरा मे हा मुख्य दिवस मानला जातो या कार्यक्रमाचा, त्या दिवशी पहाटे रुद्राभिषेक, नंतर नवचंडी यज्ञ आणि कन्या महापूजन झाल्यावरती दुपारी बारा वाजता सद्गुरूंच्या पादपूजेची पादपूजा केली जाईल व पुष्पवृष्टी करून नंतर प्रवचनाचा कार्यक्रम केला जाईल. आणि प्रवचनानंतर अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत, सर्व क्षेत्रातले राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक आणि अनेक क्षेत्रातले नेते येणार आहेत. तर त्यासाठी हा कार्यक्रम सर्वांचा स्वागत सत्कार करून पुढे तीन नंतर शोभायात्रेचं आयोजन करण्यात येणार आहे व गावामध्ये पाच ते संध्याकाळी सात वाजूपर्यंत आम्ही गावामध्ये प्र-, नगर प्रदक्षिणा करून नंतर ना गा-, मठामध्ये येऊन सर्व भाविक भक्तांचं महाप्रसाद केळी आणि भस्म रूपामध्ये प्रसाद रूपामध्ये वाटप करतो. अनेक महिला वर्ग कुंभ कलश वगैरे घेऊन रथासमोर असतात. पारंपरिक वाद्य वाद्य देखील ढोल ताश असतील, अनेक वाद्य देखील असणार आहेत. तशाच पद्धतीने हजारोच्या लोकसंख्येमध्ये भक्तगण येणार आहेत आणि तिन्ही दिवस महाप्रसाद, तिन्ही दिवस हा कार्यक्रम चालणार असून आपण सर्वांना विनंती आहे की या कार्यक्रमास आपण सर्वजण येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. तसेच महान तपस्वी असलेले परमपूज्य श्री सद्गुरु गणेश अवधूतजी महाराज राजराजेश्वर हे आम्हा तुम्हा सर्वांचे आराध्य दैवत असून त्यांच्या या आगमन उत्सवाच्या कार्यक्रमामध्ये आपण सगळ्यांनी सक्रियाने भाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवा व सर्वांना कळवा असं आपणा सर्वांना विनंती करीत ग्रामस्थांसह अनेक मान्यवर उपस्थित राहून महाप्रसाद आणि दर्शनाचा लाभ घ्यावा. कारण हा असा एक आगळा वेगळा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे तीन दिवस भव्य दिव्य स्वरूपामध्ये. या कार्यक्रमामध्ये अनेक दिव्य महान तपस्वी, हठयोगी, ज्ञानयोगी, ध्यानयोगी असे अनेक त्रिविध योगी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. अनेक प्रांतातून, कर्नाटकातून, महाराष्ट्रातून, अनेक बाहेर होऊन अनेक ऋषी मुनी साधू संत येणार आहेत. त्यासाठी गावातून ग-, समस्त ग्रामस्थ असो, ग्रामपंचायत असो, हे सर्व एकत्रितपणे हा कार्यक्रम आयोजित करत आहेत. भव्य दिव्य सभा मंडपाची देखील तयारी चालू आहे. मठाचे व्यवस्थापन, लाइटिंग म्हणा, अनेक गोष्टी चालू आहेत. त्यासाठी सगळ्यांनी यथाशक्तीनं आपण सगळ्यांनी सहकार्य करून, आपलंच मठ आहे, आपण सगळ्यांनी यथोचित या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि हा कार्यक्रम एक आनंदानं आगळा वेगळा करून दाखवावा असा सर्वांना एक विनंती आहे.